हॅलो फ्रेंड्स कसे आहात आज मी बनवत आहे व्हेजिटेबल पराठा त्यासाठी लागणारं साहित्य इकडे मी एक वाटी मटार घेतलाय एक वाटी मी कोबी कापून घेतलेला आहे एक बटाटा मी शिजवून घेतला आहे एक छोटं गाजर आहे आणि हे सगळं मिक्स झालंय धनाजिरा पावडर गरम मसाला हिंग आणि हळद आणि हा ओला लसूण आहे माझ्याकडे पातीचा लसूण होता तो मी कट करून घेतला आहे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपला नेहमीचा लसूण घालू शकता आणि एक टॉमॅटो घेतलं आहे आणि आपल्याला पिठं लागणार आहे तर हे पिठं आहेत हे आहे बेसन पीठ एक वाटी एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि दोन वाट्या मी मक्याचं पीठ घेतलंय तर आता आपण पराठा बनवायला सुरुवात करूया सगळ्यात पहिल्यांदा या भाज्या आहेत ना मी चॉपरवरती आधी बारीक करून घेणार इकडे सगळ्या भाज्या मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेल्या आहेत ते बघा या पद्धतीनं बारीक कट केलेल्या आहेत आत्ता चवीपुरतं मीठ घालते मीठ तुम्हाला ज्या प्रमाणात लागतं त्या प्रमाणात वापरा आणि हळद हिंग मसाले घालूया उकडलेला बटाटा आहे तो मी खिसून घालते खिसल्यामुळे त्याचं बारीक कण पडतात म्हणजे गाठी होत नाहीत त्यामुळे किसणं गरजेचं आहे आता हे पीठ मी हाताने मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये आपण ह्या भाज्या घालूया आपण चॉप केल्या होत्या ना त्या सगळ्या भाज्या घालूया एक चमचा तेल घालूया आणि आता लागेल तसं पाणी घालूया आणि पीठ असं घट्ट गोळा म्हणून घ्यायचा पातळ करायचं नाही आत्ता मी पराठा बनवायला सुरुवात करते हे बघा पिठाचा असा छोटा गोळा घ्यायचा हातावरती करायचा आणि आपण धपाटे धपाटे पण म्हणू शकतो याला मिक्स भाजीची धपाटे तर आपण खाली कापड घातलेलं आहे आणि कापडाला पाणी लावून घेतलंय आणि हा गोळा आपण असा हात ठेवायचा गोल गोळा आणि हाताने त्याला पसरवायचा गोल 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 जर तुम्हाला लाटता आला तर तुम्ही लाटू शकता पण मी असंच बनवते हे चवीला खूप छान लागतं हाताने बनवलेलं तर आत्ता आपण हे सगळं असं पसरवून घेऊया तुम्हाला जेवढं मोठं किंवा बारीक जाड हवं तसं तुम्ही करू शकता जाड पातळ मी मध्यम बनवते आणि फार मोठं नाही केलं आहे छोटंच केलं आहे कारण मी छोटा पॅन ठेवलेला आहे आत्ता मध्ये मी अशी भोकं पाडते हे भोकं पाडल्यामुळं काय होतं मधला भाग छान शेकला जातो आपण इकडून तेल सोडू शकतो आणि दिसायलाही छान दिसतो पण बाकीचे सगळे याच पद्धतीने बनवणार आहोत आता याला फक्त मी भोक नाही पाडलेले नक्की ट्राय करा थंडीच्या दिवसातला अतिशय चविष्ट मेनू आहे हा फ्रेंड्स कोणताही पदार्थ चविष्ट होण्यासाठी भाजणं तळणं किंवा शेकणं ही क्रिया अतिशय छान पद्धतीनं झाली पाहिजे म्हणजे कच्चं राहता कामाने आणि करपता कामाने तर तो पदार्थ चवीला छान लागतो